माझे
माझे
सर्व सुख.
पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
पाहिना श्री मुख, पाहिना श्री मुख आवडी
आवडीने तुळसी
हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे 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 निरंतर हेची जाण, हेची जाण ध्यान आवडे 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 निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची जाण. तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी
तुळसी हार गळा कासे
पीतांबर. हरी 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 विठोबा रखुमाई. हा
विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी हरी जय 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 हरी विठोबा रखुमाई.
हरी हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी.
हॅलो.
राम राम.
हॅलो, थोडा असं सारखा मन याचा बेस कमी करा.
कडक करायला आणि आवाज द्या, फक्त लांबून बोलता हरी लांबून म्हणता आलं पाहिजे. Hello hello. Ramakrishna Hari
Hari जय जय
जय जय राम कृष्ण हरी
हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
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 हरी जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
हरे रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
हा विठ्ठल बरवा
तो हा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा,
तो हा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
आवडे बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तुहा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा,
तो हा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय हो. हा तो हा विठ्ठल
बरवा, तो हा माधव बरवा,
बरवा.
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
हे बाप रखुमा देवी वर,
बाप रखुमा देवी वर.
हे तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
हा तो हा विठ्ठल
बरवा,
तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा.
बरवा.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण
हरी जय जय राम.
जय जय राम.
हे आवाज नाही याला. काय प्रॉब्लेम आवाजाचा? काय ताण घेऊ नका, लोड घेऊ नका बिलकुल कसले. हम्म लांबून बोलतेलाच आवाज आला पाहिजे. तो माईक चांगला आहे का हा माईक तुमच्या पद्धतीने? मग तो लावू आपण, काय अडचण नाही. फक्त काय होईल, थोडं लांबून बोलतेलाच आवाज आहे. याची शिटी मारते का आवाज खोलला की? बघा तुमच्या पद्धतीनं करा, पण आवाज आला पाहिजे फक्त. काय आवाज नाही येत बघा, असा आवाज येतो हॅलो, असा आवाज आला की जरा व्यवस्थित राहत, पण ते असं बोललं ना की आवाज नाही येत. हॅलो हॅलो. दुःखाची साठी तेथे मिळे सुख,
दुःखाची
साठी तेथे मिळे
दुःखाची साठी तेथे मिळे सुख,
दुःखाची साठी तेथे मिळे सुख.
अनाथाची भूक दैन्य जाय,
अनाथाची भूक अनाथाची भूक दैन्य जाय.
उदाराचा राणा पंढरीस आहे,
उद्धाराचा राणा पंढरी आहे.
उदाराचा राणा पंढरीस आहे,
उदाराचा राणा पंढरी आहे.
उभारुनी बाई पालवितो,
उभारुणी वाहे पालवी, उभारुणी वाहे पालवी.
जाणतिया हुनी नेन त्याची गोडी,
नेणत्याची गोडी,
जाणतिया हुनी नेन त्याची गोडी,
जाणतिया हुनी नेणत्याची गोडी.
आलिंगी आवडी करोनिया,
आलंगी आवडी अलंगी आवडी करुनिया.
शीन घेऊनिया प्रेम देतो साठी.
शीण घेऊनिया प्रेम देतो साठी.
शीन घेऊनिया प्रेम देतो साठी.
शीण घेऊनिया प्रेम देतो साठी.
न विचारी तुटी लाभ काही.
न विचारी तुटी लाभ काही, न विचारी तुटी लाभ काही.
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उदाराचा राणा पंढरीस
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उभारोनी बाये पालवे तो.
उभारुणी बाहे पालवी, उभारुणी बाहे पालवितो.
तुका म्हणे असो अनाथ दुबळी.
कामणी असो अनाथ दुबळी,
तुका म्हणे असो अनाथ दुबळी.
कामणी असो अनाथ दुबळी.
आम्हासी तो पाळी पांडुरंग.
आमाशी तो पाळी पांडुरंग, आमाशी तो पाळी पांडुरंग.
तुका म्हणे असो अनाथ दुबळी.
तुका म्हणे असो अनाथ दुबळी, तुका म्हणे असो, तुका म्हणे असो अनाथ दुबळी.
असो अनाथ दुबळी. आम्हासी तो पाळी पांडुरंग.
आमासी तो पाळी पांडुरंग,
आमाशी तो पाळी पांडुरंग.
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उदाराचा राणा पंढरीस आहे.
उभारोनी बाई पालवितो.
उभारुनी बाई पालवितो.
उभारुनी बाहे पालवे.
तो पार कुमाई.
जय जय पार कुमाये.
विठोबा रखुमाई.
विठोबा
पार कुमाये.
विठोबा रखुमाई.
विठोबा
पार कुमाये.
विठोबा रखुमाई.
पार कुमाये.
विठोबा रखुमाई.
पार कुमाये.
जय जय विठोबा रखुमाई.
पार कुमाये.
पार कुमाई.
पार कुमाये.
विठोबा रखुमाई.
विठोबा
पार कुमाये.
संगीत विशारद दिगंबरजी महाराज ठाकरे त्यांना साथ करतील भजन सम्राट अक्षयजी महाराज लांडे आणि मृदंगाची साथ प्रज्वल महाराज थेटे.
रे न आ आ आ दुःखाची ये साटे आ दुःखाची ये साटे आ ते मिळे सुख आ दुःखाची ये साटे आ
दुःखाची साठी आ दुःखाची साठी आ ते मिळे सुख आ दुःखाची साठी आ
दुःखाची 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 साटे आ दुःखाची साठ दुःखाची दुःखाची साटे आ ते मिळे सुख आ दुःखाची साटे आ
हाय दुःखाची साठी दुःखाची साठी दुःखाची साठी दुःखाची साठी आ दुःखाची साठी आ ते मिळे सुख आ दुःखाची साडी. तेथे मिळे सुख, तेथे मिळे सुख.
अनाथाचे भूक दैन जाय. अनाथाचे भूक, अनाथाचे भूक दैन जाय उदराचा राणा, उदराचा राणा, पंढरीसी आहे. उदराचा राणा.
अनाथाचे भूक दैन्य जाय जाय, अनाथाचे भूक दैन्य जाय. अनाथाचे भोग दैन्य जाय, दैन्य जाय. अनाथाचे भोग दैन्य जाय, अनाथाची भोग दैन्य जाय. उदराचा राणा, आ, उदराचा राणा, आ, पंढरीस आहे. आ, उदराचा राणा, उदराचा राणा पंढरीस आहे.
ओ बारोने पालवितो, ओ बारोने बाहे पालवितो, ओ बारोने बाहे पाल, ओ बारोने ओ बारोने ओ बारोने ओ बारोने. उभारोने उभारोने उभा आ आ आ ओ भरो ओ भरो ओ भरो ओ भरो बाय पालने पा ओ भरो ओ भरो ओ भरो ओ भरो ओ भरो ओ
आय उभारोणी बाजी आय उभारोणी आय उभारोणी बाये बाये बशी आय उभारोणी आय उभारोणी आ उभारोणी.